नमस्कार, स्वागत आहे तुमचं स्वामीज किचनमध्ये. गणपती बाप्पाचं आगमन अगदी दोन दिवसावर आलं आहे आणि म्हणूनच मी घेऊन आली आहे गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी बेसन नारळाचे मोदक. हे मोदक अगदी पेढ्यासारखे मऊ पण तरीही खुसखुशीत लागतात. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एक कढई तापायला ठेवली आहे. आता याच्यामध्ये आपण दोन तीन चमचे तूप घालून घेऊया आणि आता इथं मी तूप गरम झालं की सर्व पॅनला लावून घेते, म्हणजे आपलं बेसन चिटकणार नाही कढईला. तर इथं मी दोन वाटी बेसन घेतलं आहे. हे छान भाजून घ्यायचं, मस्त मंद आचेवर व्यवस्थित भाजून घ्यायचं. हळूहळू याचा कलर चेंज होत जातो आणि मग बेसन पण छान मोकळं मोकळं मऊ होत जातं. तर इथं थोडं तूप कमी वाटत होतं म्हणून मी अजून तूप घालत होती. तर असंच मध्ये मध्ये थोडं तूप घालून बेसन छान भाजत राहायचं. तर इथं बघा आपलं बेसन छान भाजून झालं आहे, बेसनाला मस्त तूप पण सुटलं आहे. तर असं बेसन होईपर्यंत भाजून घ्यायचं. नंतर आता मी याच्यामध्ये ॲड करते आहे एक वाटी सुक्या नारळाचा किस. हे सुक्या नारळाचा किस छान मिक्स करून घ्यायचं बेसनामध्ये. इथं बघा मी व्यवस्थित मिक्स केला. आता आपलं बेसन छान मोकळं मोकळं झालं. तर इथं मी आता ॲड करते आहे थोडेसे पिस्ता. हे ऑप्शनल आहे, नाही टाकले तरीही चालतात. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता आपलं बेसन आणि नारळ व्यवस्थित मिक्स झाला आहे, थंड करायला ठेवूया. तोपर्यंत आपण साखरेचा पाक करून घेऊया. तर इथं मी एक वाटी साखर घेतली आहे, अर्धा वाटी पाणी घेऊन छान पाक करायला ठेवला आहे. तर इथं बघा साखर विरघळेपर्यंत छान मिक्स करत राहायचं आणि नंतर चेक करत राहायचं की आपला पाक झाला का. तर इथं मी थोडंसं केसरचं पाणी ॲड करते आहे. दहा बारा काड्या पाण्यामध्ये भिजत घातल्या होत्या त्या ॲड करते आहे. आता इथं आपला पाक रेडी आहे. तर बघा असा एक तारी पाक झाला म्हणजे आप समजून जायचं की आपला साखरेचा पाक रेडी आहे. आता हा पाक आपण बेसनामध्ये ॲड करून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. दोन मिनटं व्यवस्थित मिक्स करायचं आणि नंतर बेसन थंड करायला ठेवायचं. तर इथं बघा मी व्यवस्थित मिक्स करून घेतला. एवढी कन्सिस्टन्सी झाली की बेसन आपलं थंड करायला ठेवायचं. इथं बघा आपलं बेसन थंड झालं आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बेसन मोकळं मोकळं करून घ्यायचं, हाताने छान चोळून चोळून व्यवस्थित मोकळं करून घ्यायचं. आणि इथं रेडी आहे आपलं बेसन, छान व्यवस्थित मोकळं झालं आहे. आता आपण मोदक करायला घेऊया. तर इथं मी साचा घेते आहे मोदक करायसाठी. साच्याला छान व्यवस्थित तूप वगैरे लावून घ्यायचं, तेल लावलं तरीही चालेल. आणि नंतर याच्यामध्ये बेसन भरून घ्यायचं. तर इथं मी त्याआधी थोडंसं पिस्ता किसून घेतलेला स्प्रिंकल केला आणि नंतर आता बेसन भरते आहे. दाबून दाबून छान बेसन भरायचं आणि मग नंतर आपला मोदक रेडी होतो. तर इथं बघा मी छान म बेसन भरून घेतलं आहे साच्यामध्ये. आता बघूया आपला मोदक कसा रेडी होतो आहे. तर इथं बघा आपला पहिला मोदक रेडी आहे आणि बघा किती सुंदर मोदक झाला आहे.
एकदम भारी दिसतोय ना, खूप सुंदर दिसतो आहे आणि पिस्ता टाकल्यामुळे अजूनच खूप सुंदर दिसतोय. तर इथं आपला मोदक रेडी आहे. आता बाकीचे पण मोदक आपण असेच बनवून घेऊया. दुसरा मोदक बनवते आहे. हा पण मोदक बघा किती सुंदर झाला आहे. हे बेसनाचे मोदक अगदी पेढ्यासारखे मऊ लागतात, अजिबात बेसनाचे लाडू लागत नाही. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आता आपण बाकीचे पण मोदक तयार करून घेऊया. तर इथं रेडी आहे आपले पेढ्यासारखे मऊ तरीही खुसखुशीत बेसन नारळाचे मोदक. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि स्वामीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका मोदक रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वामीज किचनला सबस्क्राईब करा.